नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
न्यायासाठी टोकाची वाट, महिलेचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. पतीने दुसरे लग्न केल्याची तक्रार पोलीस प्रशासनाकडे वेळोवेळी देऊनही कारवाई न झाल्यामुळे अखेर एका महिलेने टोकाचं पाऊल उचलत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. ही धक्कादायक घटना गुरुवारी दुपारी घडली असून या घटनेमुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकच खळबळ उडाली. संबंधित महिलेने मागील काही दिवसांपासून पोलीस ठाणे व जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी वारंवार धाव घेतली होती. पतीने केलेल्या दुसऱ्या लग्नाची तक्रार प्रशासनाकडे केली होती. मात्र तक्रारीची दखल घेतली जात नसल्याने आणि सततच्या हेलपाट्याला कंटाळून संबंधित महिलेने गुरुवारी आत्मदहनाचा प्रयत्न केला. स्थानिक कर्मचाऱ्यांनी प्रसंगाचे गांभीर्य लक्षात घेत आत्मदहन करणाऱ्या महिलेस त्वरित रोखले. या घटनेमुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून महिलांच्या न्यायासाठी चालणाऱ्या लढ्याची गंभीरता अधोरेखित होत असल्याचे चित्र स्पष्टच दिसून आले. मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर.
अजिबात माझ्या अंगाला हात लावायचा नाही. हो, किती दिवस झालं मी न्याय मागायला फिरते, कुत्र्यासारखी मला फिरविली आहे तुम्ही लोकांनी. हा? मी मेल्यावरच देणार आहेत ना? बोला. अजिबात नाही, मी मेल्यावरच नाही देणार आहे. तुम्ही या, मी मरते आणि तर. मी आज मेल्यानंतरच न्याय भेटणार आहे मला. ठीक आहे, चालतंय, मी आज मरणार आहे, मी आज मरणार.